नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण खमंग dahi dhapate बनवतोय. तर उन्हाळ्यात आपल्याला भाजीपोळी खावीशी वाटत नाही, कोरडे आणि चमचमीत पदार्थ जास्त खावेसे वाटतात. तर हे dahi dhapate अगदी सहज बनवता येतात, सोबत भाजीचीही गरज नाही. कैरीचं लोणचं किंवा चटणी असली तरी खायला एकदम छान लागतात. तर लगेच आता हे dahi dhapate बनवायला करूया सुरुवात. dahi dhapate करण्यासाठी इथे मी आता 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. तर आपल्या घरातली जी आमटीची वाटी असते त्यांनीच मी 2 वाटी घेतलंय. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचंय आणि अर्धी वाटीच बेसन म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलंय. 1 चमच्याला थोडंसं कमी मीठ घालायचंय, 2 चिमूट हिंग, 1 चमचा ओवा घालूया आणि 2 चमचे म्हणजे आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने 2 चमचे धणे जिरे पूड घातली आहे, 2 चमचे तीळ घालायचेत. आणि इथे मी आता लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलंय. तर 4-5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन खलबत्त्यात दोन्ही कुटून घेतलं होतं. कोथिंबीर घालूया. तुम्ही लसूण खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. थोडंसं मी हाताने मिक्स करून घेतलंय. तर यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि साधारण आपला पोहे खायचा चमचा असतो त्यांनी 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घातलंय. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. कोरडे जिन्नस सगळे मिक्स करून घेतल्यानंतर 4 चमचे दही घालूया. तर या चमच्याने मी 4 चमचे दही घालतीये. दही नसेल तर तुम्ही ताकामध्ये हे पीठ भिजवून घेतलं तरी चालेल. तर 4 टेबलस्पून मी दही घातलंय आणि 2 टेबलस्पून तेल घालूया. थोडंसं मोहन घातलं म्हणजे हे धपाटे खायला एकदम खुसखुशीत लागतात. हे दही आणि तेल या पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. तर पीठ आपल्याला फार घट्ट भिजवायचं नाही, थोडंसं सैलसर मध्यम स्वरूपाचं पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ मी आता इथे भिजवून घेतलंय, तर फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही, मध्यम असं पीठ भिजवून घेतलंय. शेवटी अगदी थोडंसं पाव चमचा तेल खाली घालूया आणि या पिठाला एकसारखं करून घ्यायचंय, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. आणि लगेच आता याचे धपाटे बनवायला सुरुवात करायची आहे. हे पीठ फार वेळ असंच ठेवायचं नाही, कारण फार वेळ ठेवलं तर ज्वारीचं पीठ असल्यामुळे याला पाणी सुटतं.
आता पोळपाटावर खाली थोडं आधी पीठ घालूया, त्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि आपण जशी भाकरी थापून घेतो त्याप्रमाणेच थापून घ्यायचं आहे. तर या 4 बोटाच्या साहाय्याने थापायचं, म्हणजे हे धपाटं आपोआप मोठं होतं. तुम्हाला भाकरी थापायची सवय असेल तर अगदी भराभर तुम्ही हे थापून घेऊ शकता आणि थापायला जमलंच नाही तर लाटण्याने सुद्धा लाटता येतं. थोडंसं लाटण्याला हवं तर पीठ लावून घ्यायचं आणि कडेकडेने लाटून घ्यायचं. तर अगदी भराभर असे लाटून सुद्धा धपाटे तयार होतात. तर आता इथे मी हे लाटून घेतलंय आणि लाटून किंवा थापून जमत नसेल तर आता आपण ओल्या कपड्यावर थापून बनवूया. तर एक गोळा घ्यायचा, तो या ओल्या कपड्यावर ठेवायचा, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि कडेकडेने हे धपाटं थापायचं. पाणी लावलं म्हणजे अगदी भराभर हे मोठं होतं. तर असं 4 बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचंय. मला तर लाटूनच जास्त सोपं वाटतं, तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आता इथे हे थापून झालेलं आहे. मध्ये मी छिद्र करून घेतलेत, म्हणजे आतपर्यंत हे छान भाजल्या जातं, कच्चं राहत नाही. लगेच भाजून घेऊया. तव्याला आधी थोडंसं आपण तेल लावून घेऊया, म्हणजे धपाटे छान तयार होतात आणि व्यवस्थित भाजले जातात. हे जे आपण लाटून घेतलं होतं ते आधी घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. वरून थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटून घ्यायचंय आणि आता यावर तेल सोडूया. छान व्यवस्थित सगळीकडे तेल पसरून घ्यायचंय आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचंय. दोन्ही बाजूने असं छान दाबून भाजायचंय. तर एकदम मस्त असा रंग आलाय, व्यवस्थित भाजल्या गेलंय. काढून घेऊया. तर आता आपण जे थापून घेतलं होतं ते पण भाजून घेऊया. तर कपड्याची बाजू वर ठेवायची आणि अलगद हाताने हा कपडा ओढून घ्यायचा. गॅस मीडियमवर ठेवायचा आणि खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झालं की मग पलटून घ्यायचंय. तर आपण हाताने थापल्यामुळे याला हाताचे असे वळण येतात. दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावून उलटसुलट करून आता हे दुसरं पण मी भाजून घेतलंय. अशाच पद्धतीने आता सगळे धपाटे बनवून घ्यायचेत. तुम्ही जसं जमतं म्हणजे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते लाटून थापून तशी करू शकता. तर असे हे धपाटे तुम्ही गरमागरम खा किंवा दुसऱ्या दिवशी खा, खायला एकदम मस्त लागतात. दही घातलेलं असलं तरी दुसऱ्या दिवशीपर्यंत आरामात टिकतात. सोबत मी लोणी, शेंगदाण्याची चटणी आणि लसूण लाल मिरचीचा ठेचा पण करून घेतलाय. तर हे dahi dhapate अवश्य करून पहा. नुसत्या लोण्यासोबत खायला सुद्धा अप्रतिम असे लागतात आणि केल्यानंतर 2 दिवस आरामात टिकतात. दही जर तुम्ही जास्त आंबट वापरलं नाही तर सहज टिकतात.
तर जरूर बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.